खर शरद पवारांची हातबलता दिसून येते राष्ट्रीय पक्ष म्हणून ते आज देशाला देशामध्ये भारतीय जनता पक्षाला पर्याय द्यायला नाही आलेला आहे दहा आता त्यांना हे मला वाटतं लक्षात आलेलं आहे की आता आपला एक उमेदवार निवडून येणार नाही त्यामुळे हातबल झालेले जा आहे त्यापुढे हे वक्तव्य आहे खरं म्हणजे आम्ही जर प्रतिक्रिया देण्यापेक्षा याच्यावर उद्धव ठाकरेच बोलणं महत्वच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोणते सहकारी शरद पवारचे राहिले जी खरी राष्ट्रवादी ती अजित पवारांच्यावर आता आमच्या समोर आहे आणि त्यांना मुळातच ज्या मुद्द्यावर शरद पवारांनी काँग्रेस पक्ष सोडला नव्यानुसार विदेशी मुद्दा होता त्यामुळे आता अशी काय उप झाली त्यांना कि पुरात काँग्रेसवर की त्यामुळे मला वाटतं मुळातच त्यांच्या भूमिकेत साधते त्यांना म्हणून त्यांची अवस्था अशी अवस्था निर्माण झाली शरद पवार पटोले भाजपाची चिंता आहे काँग्रेसमध्ये शरद पवार आले तर भाजप कसं की नाना पटोले चिंता करण्याचं कारण नाही शरद पवार काँग्रेसमध्ये गेले तर नाना पटोले पण भाजपमध्ये यायचे सर काल पैठणमध्ये बाळासाहेब थोरात यांची सभा झाली त्यामध्ये ते असं म्हटले की लोकसभेनंतर भाजप पक्ष महाराष्ट्रात दिसणार नाही त्यावरती आपली नक्की काय प्रतिक्रिया आहे बाळासाहेबांना एवढी तुम्ही गंभीर काय घेतात तुम्ही बाळासाहेबांचं कसं आहे बाळासाहेब थोरातांचं दिवसा मातोश्री संध्याकाळी सिलोरो आणि रात्री भाजपच्या लोकांबरोबर अशी त्यांची अवस्था आहे त्यांना गांभीर्यान कोणी घेत नाही म्हणजे उद्या त्यांना चिंता का लागली ला भाजप जनता पक्ष जाईल मुळातच त्यांना भाजपमध्ये येण्याची इच्छा होती इकडे त्यांना घ्यायला कोणी तयार इकडे त्यांची अडचण किती जागा लोकसभेला आमच्या महाराष्ट्रातून चाळीस प्लस जागा महाराष्ट्र निवडून येतील याच्याबद्दल काही संधी नाही कोणाच्या म्हणाले नगरमध्ये आपला विजय होईल काय वाटतं आपल्या नगर नगर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि नगर दक्षिण मतदारसंघ लोकसभेचा मोठ्या मत देखील आमच्या दोन गाड्या जाण्या निवडण्यासाठी त्यांचं काय आहे की ते भाजपमध्ये आल्याचं स्वागतच आहे त्यांना कसं आहे की मुळातच त्यांचा आजच भाजपशी त्यांचा आतून संबंध प्रस्थापित झालेला आहे फक्त औपचारिक त्या पक्ष देणे